आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. सोनाळा येथे गणेशभाऊ गोतमारे मित्र परिवारातर्फे मंदिर स्वच्छता, तुळस रोपण व फलक पूजनाचा कार्यक्रम संपन्न. सोनाळा येथे दैनिक तरुण भारत वृत्तपत्राचे शताब्दी निमित्ताने गणेश भाऊ गोतमारे मित्र परिवार व तरुण भारत प्रेमी मंडळी द्वारा श्री संत सोनाजी महाराज व श्री संत गजानन महाराज मंदिर यांची स्वच्छता व तुळस रोपणाचा कार्यक्रम. सोबतच भारतीय मजदूर संघ संलग्नित ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक मजदूर संघाच्या फलकाचे पूजन दैनिक तरुण भारत वृत्तपत्राचे खामगाव येथील जिल्हा प्रतिनिधी विजयराव कुलकर्णी तसेच शांताराम बोदडे, गणेशभाऊ गोतमारे व इतर प्रमुख कार्यकर्त्यांद्वारा केली गेली. संघ परिवार क्षेत्रातील प्रमुख वृत्तपत्र म्हणून दैनिक तरुण भारत ओळखले जाते. त्या अनुषंगाने या वृत्तपत्राला तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, म्हणून सदर कार्यक्रम संपूर्ण देशभर होत आहेत. हा कार्यक्रम श्री संत सोनाजी महाराज मंदिरात ऑगस्ट वीस रोजी दुपारी साडेबारा वाजता घेण्यात आला. यावेळी मंदिर स्वच्छता व तुळस रोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये भा ज पा जिल्हा चिटणीस प्रमोदभाऊ गोसावी, प्रमोद खुद्रे माननीय जिल्हा परिषद सदस्य, सोनाळा सरपंच हर्षल खंडेलवाल, भाजपा शिक्षक आघाडी जिल्हाध्यक्ष प्रकाश बोदडे, भाजपा जिल्हा परिषदेचे सर्कल प्रमुख प्रदीप भुतडा, संतोष जयस्वाल, रमेश खोकले, प्रकाश गोतमारे, विनोद राठोड, भाजपा सोनाळा शहराध्यक्ष प्रवीण ढोरे, तंटामुक्ती अध्यक्ष विजय राऊत, ऑटो युनियन अध्यक्ष राजू दही, उपाध्यक्ष शहजाद काझी, कार्याध्यक्ष संदीप पोटे, सहसचिव किशोर लहुकार, प्रभू पारसकार, अनिल कुठरे, संजय भटकर, प्रतीक वडोदे, रवी लव्हाळे, सुभाष डोमाळे, विजय लहुकार, रफिक भाई, शेख मुबीन, अनवर मौलाना, शेख इरफान व बहुसंख्य कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक सोनाळा.
मंदिर स्वच्छता अभियानाअंतर्गत गणेशभाऊ गोतमारे मित्र मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात तुळस रोपण करण्यात आले. तसंच आज भारतीय मजदूर संघाच्या वतीने ही जी शाखा इथे सुरू झालेली आहे, ऑटो युनियन सुरू झालेला आहे, या फलकाचा
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.